प्रथम क्लब अकोलेतर्फे आज ग्रामीण भागातील तरुण तरुणींना टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू कशा बनवाव्या याचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलंय, तसेच करून घेतलेत. यासाठी अहमदनगरहून क्लब कॉर्डिनेटर पूजा शिरसाट मॅडम, जनवादी संघटनेच्या अध्यक्ष निर्मला मांगे, आशा सेविका संघटनेच्या अध्यक्षा संगीता साळवे, शालेय पोषण आहारच्या कोषाध्यक्षा हेमलता शेळके आणि चैतन्य वैद्य उपस्थित राहून सर्वांना त्यांनी योग्य मार्गदर्शन केले.
तुमच्या स्वतःचा काय फायदा आहे, हा एक प्रश्न पडणं अपेक्षित आहे ना, कारण की आपण व्यक्ती आहे आणि व्यक्तीला कुठे फायदा नसेल होत तर ती व्यक्ती तिथे इन्व्हॉल्व होत नाही. म्हणजे तुम्हाला इथे काम करायचं आहे तर तुमचा पण तिथे फायदा पाहिजे ना, बरोबर. आणि फायदा म्हणजे आपण तर फक्त पैशातच मोजला जातो असा फायदा नसतो. याच्यापेक्षा आपल्याला स्वतःचं सॅटिस्फॅक्शन मिळतं, हा एक आपला फायदा. आपली सेल्फ डेव्हलपमेंट होती, हा एक फायदा. माझ्यामध्ये इंटरनल स्किल डेव्हलपमेंट होता, हा एक फायदा. ओके. आणि आपण आधीच एकदा सांगते की प्रथम संस्था ही सोशल NGO आहे, त्याच्यामुळे ती कोणालाही पैसे प्रोव्हाइड करेल असं काही, पण तिला जेवढं जमेल ती तेवढं काय करते, विद्यार्थ्यांसाठी देण्याचा प्रयत्न करते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गमणे, अहमदनगर.